नमस्कार. विविध दारूबंदी गुन्ह्यातील 13 लाखांचा मुद्देमाल केला नष्ट. माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व राज्य उत्पादन शुल्क यांच्या परवानगीने 13,45,000 रुपयांचा मुद्देमाल करण्यात आला नष्ट. 61 प्रलंबित दारूबंदी गुन्ह्यातील मुद्देमाल करण्यात आला नाश. शहाद्यातील डम्पिंग ग्राउंड येथे सदरील मुद्देमाल नष्ट करण्यात आला. माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी राज्यातील सर्व प्रशासकीय विभागांना 100 दिवसांचा कृती आराखडा दिला असून, त्याच अनुषंगाने शहादा पोलीस स्टेशन येथे प्रलंबित असलेल्या 61 दारूबंदी गुन्ह्यातील एकूण 13,45,000 रुपयांचा मुद्देमाल नाश करण्याची परवानगी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी शहादा व राज्य उत्पादन शुल्क विभाग यांच्या परवानगीने मुद्देमाल नाश करण्याची परवानगी मिळाल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यश यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले व दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग अमित गायकवाड यांच्या समक्ष आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी नगरपालिका स्वच्छता निरीक्षक प्रज्ञेश निकम यांच्या उपस्थितीत शहादा डम्पिंग ग्राउंड येथे नष्ट करण्यात आला. मुद्देमाल नष्ट करण्यात आला त्यावेळी शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक छगन चव्हाण, विठ्ठल पावरा, घनश्याम सूर्यवंशी, मुकेश ठाकरे, दिनकर चव्हाण व इतर कर्मचारी उपस्थित होते. K10 News Network, Shahada.